नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज मी चालले लालबागला. तिथून आल्यानंतर मला शॉपवर पण जायचं होतं, म्हणून मी सकाळी लवकर उठून घरची कामे आवरून मुलुंडवरून ट्रेन पकडली आणि करी रोडला उतरले. ॲक्च्युली मागचा डबा पकडायला हवं होतं, पण मी विसरपणाने पुढचा डबा पकडला, त्यामुळे मला पूर्ण प्लॅटफॉर्म चालावं लागलं. सरळ वरती चालत आल्यानंतर उजव्या साईडला वळायचं आणि पूर्ण रस्ता सरळ चालत जायचं. लालबाग हे ठिकाण बहुतेक लोकांना माहीत आहे, पण काही नवीन लोकांना प्रॉपर कसं जायचं हे माहीत नसतं, म्हणून हा साधा आणि सोपा मार्ग आहे. सरळ चालत गेल्यावर सिग्नल आला की उजव्या साईडला वळायचं किंवा तुम्ही क्रॉस करून उजव्या साईडला वळू शकता. आता मी ज्या उजव्या साईडने जात आहे तिथे हळदीला लागणारे सदरे आणि गणपती सजावटीसाठी लागणारे कपडे हे मिळतात. मी सकाळीच गेले म्हणून बहुतेक दुकाने बंद होती. आता मी मधूनच क्रॉस करून पलीकडे चालले. गणपतीमध्ये ह्या रोडलाच खूप गर्दी असते. आता क्रॉस करून उजव्या साईडला सरळ चालत जाणार आहे. इकडे तिकडे न वळता सरळ चालत राहायचं. पूर्वी मी करी रोडला राहायला होते, ते घर छोटं होतं म्हणून मुलुंडला राहायला आले. करी रोडला मधल्या डब्याला उतरलात आणि त्या ब्रिजवरून पण लालबागला जायला रस्ता आहे, पण ते नवीन लोकांना कळणार नाही. आता हा आला लालबागचा मार्केट. पुढे चालत गेल्यानंतर सगळे लाईनीत खामकरचे मसालेवाले दिसतील. मी ज्या शॉपमधून मसाला बनवला तिथे मागच्या बाजूलाच मसाला भाजून कुटून देतात. ही लवंगी मिरची आणि दुसरी संकेश्वरी, तिसरी काश्मीरी मिरची. लवंगी मिरची चावून बघितली ते पाहिजे तशी तिखट नव्हती म्हणून 0.75 किलो घेतली, नाही तर अर्धा किलो घेणार होते. संकेश्वरी अर्धा किलो, काश्मीरी पाव किलो. काळी मिरी 100 ग्राम, खसखस 50 ग्राम, धने 300 ग्राम, जिरे 75 ग्राम, बडीशेप 75 ग्राम, हळकुंड 75 ग्राम, लवंग 50 ग्राम, दालचिनी 50 ग्राम, मसाला वेलची 20 ग्राम, चक्रफूल 20 ग्राम, 6 जिरे 20 ग्राम, जायपत्री 20 ग्राम, मायपत्री 20 ग्राम, नाकेश्वर 20 ग्राम, जायफळ 2 नग, त्रिफळ 20 ग्राम, तमालपत्र 30 ग्राम, दगडफूल 20 ग्राम, मेथी 20 ग्राम, राई 50 ग्राम, हिरवी वेलची 20 ग्राम, कंकुल 20 ग्राम, हिंग खडा 20 ग्राम, सफेद तीळ 30 ग्राम.
हे सगळं आपल्यासमोरच वजन करून बांधून देतात. तिथे मशीन आहेत म्हणून पुढच्या गल्लीतून मागच्या साईडला जायला रस्ता आहे. तिथे हे सगळं भाजून कुटून देतात. मी सकाळी लवकर गेले म्हणून मला गर्दी मिळाली नाही, नाहीतर मग 11 नंतर खूप गर्दी होते. मसाला बनवायला जास्त वेळ लागत नाही, 2-3 तासामध्ये होऊन जातं गर्दी नसली तर. माझ्या पुढे फक्त एक नंबर होता, मोजून 1-1.5 तास लागला मला. 2.5 किलोचा मसाला झाला. पूर्वी मी जास्त मसाला बनवायची, आता मी नेमकंच बनवते, कारण मग नंतर फिक्का होतो मसाला. माझा मसाला बनवून झाला, आता मी चालली कर्वे स्टेशनवरून.